माहूर गडावरी, माहूर गडावरी, चांदी सोन्याचे राजन, चांदी सोन्याचे राजन. तिथं अनुसया बाई, तिथं अनुसया बाई, करी दत्ताल भोजन, करी दत्ताल भोजन. माहूर गडावरी, माहूर गडावरी, दिसत दत्ताचं मंदिर, दिसत दत्ताचं मंदिर. अनुसया काय बाईचा, अनुसया ग बाईचा, हिचा संसार सुंदर, हिचा संसार सुंदर. ब्रह्म विष्णू काय महेश, ब्रह्म विष्णू काय महेश, अनुसयान पुत्र तुला, अनुसयान पुत्र तुला. आले सत्वन घ्यायला, आले सत्वन घ्यायला. ग बाईन अनुसया काय बाईन, तिघाचे केले बाळ, तिघाचे केले बाळ. ब्रह्म ईशानु महेश, ब्रह्म ईशानु महेश, बाई ते पाळण्यात खेळ, बाई ते पाळण्यात खेळ. माता काय अनुसया, माता काय अनुसया, बाई ती हाय थोर, बाई ती हाय थोर. ब्रह्म ईशानु महेश, ब्रह्म ईशानु महेश, हाय म्हणीन तिचे बाळ, हाय म्हणीन तिचे बाळ. सती ग अनुसया, बाई सती न अनुसया, इथं सतवाल जागली, इथं सतवाल जागली. ब्रह्म ईशानु महेश, याची आई काय झाली, याची आई.